सर्व मंदिरं सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेत आणि ही श्रींची इच्छा असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. यासाठी आता श्री सिद्धिविनायक मंदिराकडून एक मोबाईल ॲप तयार करण्यात आले. ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांच्यासाठी एक खिडकी योजनेची सोय देखील करण्यात आली आहे, अशी माहिती सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांनी दिली आहे.
सर, नियोजन जे आहे ते कशा प्रकारे उद्याचं आहे? कारण गेली सहा सात महिने बंद होतं मंदिर, मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा होऊ शकते. उद्यापासून मंदिर खुलं होतंय, काय नियोजन?
नाही, सर्वात आधी मी आवाहन करणार आहे की खूप गर्दी होऊ नये आणि कुणाच्याही वेळ वाया जाऊ नये यासाठी प्रत्येकाने आपली स्वतःची वेळ निश्चित करावी. सिद्धिविनायक टेम्पल हे ॲप आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करून आपली वेळ आरक्षित करावी आणि ती वेळ आरक्षित करून त्या वेळेला इथे आलं की मोबाईलवरच त्या ॲपवर तुमचा एक क्यू आर कोड जनरेट होणार आहे. तो क्यू आर कोड इथे आल्यानंतर जर तुम्ही इथे स्क्रीनला स्पर्श केला तर तुमचं टेम्परेचर हे मार्गदर्शक तत्वानुसार कमी असेल आणि मास्क लावला असेल तर ॲक्सेस बॅरियर उघडणार आणि तुम्ही शांतपणे दर्शन करून काही मिनिटांमध्ये पुन्हा बाहेर येऊ शकता. तर त्यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित आहे.